सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालयाच्या वतीनं दुधोंडीत महाआरोग्य शिबिर संपन्न. रयत शिक्षण संस्थेचे डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंद नगर येथील राष्ट्रीय सेवा योजनेच्या शिबिराच्या पाचव्या दिवशी महाआरोग्य शिबिर उत्साहात संपन्न झाले. Doctor D Y Patil medical college hospital व रिसर्च सेंटर, कोल्हापूर यांच्या विशेष वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पथकाने दुधोंडी गावातील नागरिकांची आरोग्य तपासणी केली. अनेकांना मोफत औषधे देण्यात आली आणि वैद्यकीय मार्गदर्शन करण्यात आलं. यामध्ये लहान मुले, महिला, वयोवृद्ध माणसे यांनी या शिबिराचा लाभ घेतला. नागरिकांनी डॉक्टर पतंगराव कदम महाविद्यालय, रामानंद नगर यांचे आभार मानले. त्यांनी अशा या वैद्यकीय सेवा देणाऱ्या संस्थांचे व महाविद्यालयाचं कौतुक केलं. शिबिरामध्ये महिलांचे आजार, डोळ्याचे आजार, कानाचे आजार, हाडांचे आजार, त्वचेचे आजार, पोटाचे आजार व विविध प्रकारच्या आजारांवर मार्गदर्शन केलं. कोल्हापूर येथील हॉस्पिटलमधील पंचवीस डॉक्टरांचे पथक दुधोंडी या गावामध्ये आलेले. त्यांनी दिवसभर आरोग्य तपासणी शिबिर संपन्न केले. सदर आरोग्य शिबिरासाठी दुधोंडी ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य यांनी प्रोत्साहन दिले. गावातील विविध संस्था, संस्थेतील पदाधिकारी व ज्येष्ठ नागरिक यांनी शिबिराला शुभेच्छा दिल्या व या उपक्रमाचं कौतुक केलं. प्राचार्य यू व्ही पाटील यांनी मार्गदर्शन केले. विजयकुमार घाडगे, जनसंपर्क अधिकारी, डॉक्टर नम्रता बावळेकर, डॉक्टर सचिन आदित्य, डॉक्टर मोनिका इत्यादी उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रम अधिकारी डॉक्टर काकासाहेब भोसले, कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक धनेश गवारी, लेफ्टनंट संदेश दौंडे, प्राध्यापक अमोल कांबळे, प्राध्यापक युवराज साबळे, प्राध्यापक बबन पाटील, प्राध्यापक सतीश म्हस्के, प्राध्यापक केतन देवळकर, प्राध्यापक दिलीप कोने, प्राध्यापिका संध्या जाधव, प्राध्यापिका आशा मडावी, प्राध्यापिका सुनीता थोरबोले, प्राध्यापिका श्रुतिका बगाडे, प्राध्यापिका भाग्यश्री कुंभार, प्राध्यापिका शुभांगी कुऱ्हाडे यांनी शिबिरामध्ये सहभाग घेतला. आरोग्य मोहिमेसाठी महाविद्यालयातील विद्यार्थी, विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.